सैन्य भरतीसाठी आलेल्या उमेदवारांना यंदाही व्हाईट आर्मीमार्फत मोफत अन्न दिलं जाणार आहे. गोवा राज्यातील बांबोलीम इथं 25 जून ते 5 जुलै दरम्यान सैन्य भरती प्रक्रिया होणार आहे. भरतीसाठी आलेल्या 3000 तरुणांना मोफत अन्न दिलं जाईल, असं व्हाईट आर्मीचे संस्थापक अध्यक्ष अशोक रोकडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
सैन्य दलात भरती होण्यासाठी लाखो तरुण इच्छुक असतात. या उमेदवारांना अत्यंत कठोर शारीरिक चाचणीला तोंड द्यावं लागतं. त्यावेळी ही मुलं तणावाखाली असतात. गोरगरीब घरातून आलेल्या तरुणांकडे जेवणासाठी सुद्धा पैसे असत नाहीत. त्यामुळं अनेक तरुण सैन्य भरतीला येतात आणि उपाशीपोटी रात्र काढतात. या परिस्थितीचा विचार करून 17 वर्षांपूर्वी कोल्हापुरातील व्हाईट आर्मीनं सैन्य भरतीसाठी आलेल्या तरुणांना मोफत भोजन देण्यास सुरुवात केली. आता 25 जून ते 5 जुलै दरम्यान गोवा राज्यातील बांबोलीम इथं सैन्य भरती होणार आहे. भरती दरम्यान दररोज 3000 उमेदवारांना अन्नदान केलं जाईल. त्यासाठी व्हाईट आर्मीचे स्वयंसेवक राबतील, अशी माहिती अशोक रोकडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या उपक्रमासाठी 4 लाखांचा खर्च अपेक्षित असून कोल्हापुरातील दानशूरांनी मदत करण्याचं आवाहन अशोक रोकडे यांनी केलं. यावेळी प्रशांत शेंडे, सृष्टी पाटील, तेजश्री कुलकर्णी, सानिका मेडसिंग, निर्मला थापा, अमृता गावडे, सिद्धांत नागवेकर उपस्थित होते.